शिंदखेडा येथे खासदार डॉक्टर भामरे यांच्या प्रचारार्थ भाजपा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांचा मेळावा. दुष्काळाचा कलंक कायमस्वरूपी माथी लागलेल्या dhule व शिंदखेडा तालुक्यांना शापमुक्त करण्यासाठी आमदार जयकुमार रावल यांच्या साथीनं आपण केंद्राकडून सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेसाठी पंचवीसशे कोटी रुपयांचा निधी आणला. या प्रकल्पाचं काम पूर्णत्वास आलं असून आणखी दीड वर्षात तापीमाईचं पाणी तुमच्या शेतापर्यंत पोहोचेल. आता संपूर्ण मतदारसंघाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी नार पार प्रकल्पाच्या पूर्तीचाच ध्यास बाळगला आहे. त्यासाठी जास्तीत जास्त मताधिक्याने मला पुन्हा संसदेत पाठवा, असं आवाहन dhule loksabha मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलं. दरम्यान तापी बुराई सिंचन प्रकल्पांसह शिंदखेडा तालुक्यातील विकास कामांची खासदार डॉक्टर भामरे व मी अशी दोघे मिळून गॅरंटी देतो. मात्र शिंदखेडा तालुक्यातील एक लाखाहून अधिक मताधिक्याची गॅरंटी तुम्ही आम्हाला द्या, असं आवाहन आमदार जयकुमार रावल यांनी केलं. शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालयात खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ शिंदखेडा तालुक्यातील पक्षाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यात डॉक्टर भामरे बोलत होते. तत्पूर्वी खासदार डॉक्टर भामरे व शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते साळवे येथील आदिशक्ती पेडकाई माता व पाटण येथील आशापुरी मातेचं दर्शन घेत महाआरती करीत डॉक्टर भामरे यांच्या प्रचाराचं नारळ वाढवून आशीर्वाद घेण्यात आला. मेळाव्याला खासदार डॉक्टर भामरे, आमदार रावल यांच्यासह भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, loksabha समन्वयक नारायण पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती कामराज निकम, शिंदखेड्याचे माजी नगराध्यक्ष अनिल वानखेडे, माजी सभापती महावीर सिंग रावल, माजी सभापती संजीवनी सिसोदे, माजी सभापती राजेंद्र देसले, भाजपचे शिंदखेडा तालुकाध्यक्ष दीपक बागल, सभापती पंकज कदम, चंद्रकला सिसोदे, माजी सदस्य वीरेंद्र गिरासे, प्राध्यापक डी एस गिरासे, लताताई कोठावदे, धनंजय मंगळे, पंचायत समिती सभापती रणजितसिंह गिरासे, उपसभापती दीपक मोरे, इंदवेचे सरपंच दिनकरराव पाटील, माजी उपसभापती रणजितसिंह गिरासे, भूपेंद्र गिरासे, माजी सभापती किशोर रंगराव पाटील, पी एल पवार, सूरज देसले, ॲडव्होकेट विनोद पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील, पंचायत समिती सदस्य प्रवीण मोरे, उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, किसन सकट, प्रमोद पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन, चरणी मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय देव.
डॉक्टर बाबा भामरे पुन्हा दिल्लीला खासदार म्हणून जाणार आहे, परंतु आमच्यावर जबाबदारी आहे की मागच्या वेळेस थोडंसं आम्ही बाजूच्या दोन तालुक्यापेक्षा कमी मतदान म्हणजे कमीचा लीड आम्हाला त्या हिशोबाने झाला आणि शिंदखेडा तालुक्याला अलीकडच्या काळामध्ये नंबर वन राहायची सवय असल्यामुळे पुन्हा एकदा शिंदखेडा तालुका dhule लोकसभामध्ये नंबर एकची जागा ही मिळवणार आहे. हा आमचा निर्धार आहे, हा आमचा संकल्प आहे आणि आशापुरी माता, पेडकाई माताचा, सर्व देवांचा आशीर्वाद आम्हाला असेल, जनतेचं प्रेम आला आम्हाला असेल. भयानक दुष्काळ हा कायमचा आमच्या माथेवरचं लिहिलेलं जे दुष्काळग्रस्त आहे हे मिटवण्याचा संकल्प आम्ही केला आहे आणि तो पेटीच्या मध्ये कमळाच्या निशाणीवर मतदानचे बटन दाबून तो दुष्काळ नावाचा शब्द आम्ही आयुष्यभरचा मिटवण्याचा संकल्प आणि निर्धार केलेला आहे. याच्यासाठी आम्ही जमलो. आशापुरी माता, पेडकाई माता, वर्णेश्वर देव, सगळ्या देवांचा आशीर्वाद डॉक्टर बाबांबरोबर आहे आणि आम्ही सारे कार्यकर्ते आत्तापासून आजपासून आम्ही नेहमीच काम करत असतो. आत्तापासून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आलो आहे आणि महाराष्ट्रामध्ये नाही भारतामध्ये आपला लीड हा लोकांमध्ये राहील, भारतामधले लोक याची चर्चा करतील असा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहे आणि मग आकड्यांवर बोलणार नाही तर करून दाखवण्याची धमक ही शिंदखेडा तालुक्यातल्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यामध्ये. पुन्हा एकदा आम्ही बाबांना खूप खूप शुभेच्छा देतो. मोदी साहेबांसाठी आम्ही संकल्प करतो आणि जो राम को लाए हम उनको लाएंगे हा संकल्प करून आम्ही आमच्या कामाला लागतो. जय हिंद, जय भारत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. india आघाडीच्या उमेदवार do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ धुळ्यात congress भवनमध्ये घेण्यात आली बैठक. जिल्हा परिषद पंचायत समितीत जर आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर खऱ्या अर्थाने ही निवडणूक चांगला पाया असून ही आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे कार्याध्यक्ष तथा dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी केलं. भाजपाला सत्तेतून दूर करून congress पक्षाला सत्तेमध्ये आणण्याचा निश्चित हा सर्वसामान्य माणसाने केला असून dhule loksabha मतदारसंघात देखील आपल्याला अत्यंत उत्साहाचं आणि चांगलं वातावरण आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी ताकदीनं कामाला लागावं असं आवाहनही आमदार पाटील यांनी केलं. जर dhule loksabha मतदारसंघात आपला उमेदवार निवडून आला तर पुढील ग्रामपंचायतीपासून सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत congress नक्कीच जिंकेल असा विश्वासही आमदार पाटील यांनी व्यक्त केला.
dhule शहरातील congress भवनात dhule loksabha मतदारसंघाच्या congress व india आघाडीच्या उमेदवार माजी मंत्री do.shobha_bachhav यांच्या प्रचारार्थ बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला do.shobha_bachhav यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार कुणाल पाटील, डॉक्टर अनिल भामरे, युवराज करंकाळ, महिला जिल्हाध्यक्षा गायत्री जयस्वाल, ज्येष्ठ नेते मुकुंद कोळवले, साबीर शेख, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गणेश गर्दे, आलोक रघुवंशी, मुजफ्फर हुसेन, साजिद अन्सारी, भिवसन अहिरे, विलास पाटील, शव्वाल अन्सारी, राजेंद्र खैरनार, ऋषिकेश ठाकरे, दीपक पाटील, चुडामन पाटील यांच्यासह शहर congress व जिल्हा congress, ओबीसी सेल, मागासवर्गीय सेलचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार कुणाल पाटील म्हणाले की dhule loksabha मतदारसंघात अत्यंत उत्साह आणि चांगलं वातावरण निर्माण झालं असून उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीपासूनच सर्वसामान्य नागरिक यावेळी आम्हाला काहीही करून bjp ला हरवायचं असल्याचं सांगत होते. भाजपाने राज्यासह संपूर्ण देशात अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण केली, ज्यांच्यामुळे आज संविधान धोक्यात आलंय, सर्वसामान्यांचं जीवन असह्य झालं. अशा भारतीय जनता पक्षाला सत्तेतून दूर करून congress पक्षाला सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्यांनी केला आहे. dhule loksabha मतदारसंघाच्या उमेदवार माजी मंत्री do.shobha_bachhav यांना जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा अनेकांनी फोन करून चांगला सक्षम उमेदवार दिल्याचं सांगितलं. do.shobha_bachhav यांना प्रशासनाचा चांगला अनुभव असून त्यांनी नगरसेविकेपासून महापौर, आमदार आणि मंत्रिपदावर काम केलंय. खऱ्या अर्थाने प्रशासन कशाप्रकारे चालतं हे त्यांना माहीत आहे आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी ज्या व्यक्तीकडे असेल तो व्यक्तीच खऱ्या अर्थाने विकास करू शकतो असं मला वाटतं, असंही आमदार कुणाल पाटील यावेळी म्हणाले.
मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला हे जाणवत आहे. तुम्हाला माहित आहे की उमेदवारी जाहीर व्हायच्या आधीपासून सर्वसामान्य माणूस आपल्याला सांगत होता की आम्हाला काही करून यावेळेस bjp ला हरवायचं आहे. ज्या भारतीय जनता पक्षामुळे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर या संपूर्ण देशामध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती निर्माण केली, ज्यांच्यामुळे आज आपलं संविधान धोक्यामध्ये आलं, ज्यांच्यामुळे आज सर्वसामान्य माणसाला त्यांचं जीवन असह्य झालं, अशा या सत्य पक्षाला सत्तेपासून दूर करून त्या ठिकाणी congress पक्षाला पुन्हा एकदा सत्तेमध्ये आणण्याचा निश्चय हा सर्वसामान्य माणसाने त्या ठिकाणी करून ठेवला. आणि त्यामुळे dhule loksabha मतदारसंघामध्ये सुद्धा अत्यंत चांगलं वातावरण या निमित्ताने निर्माण झालंय. आणि आणि ज्या दिवशी शोभाताईंची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी खूप लोकांनी आपल्याला फोन करून सांगितलं की आपण त्या ठिकाणी चांगला सक्षम उमेदवार या ठिकाणी शोभाताईंच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या शोभाताईंना फार मोठा प्रशासनाचा अनुभव आहे, ज्यांनी अत्यंत खालपासून नगरसेविकेपासून तर महापौरपासून तर आमदार, मंत्री या सर्व पदांवरती काम केलेलं आहे आणि ज्यांना हे माहीत आहे की खऱ्या अर्थाने प्रशासन कशाप्रकारे चालतं आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची हातोटी ज्या नेतृत्वामध्ये असते तो नेतृत्व खऱ्या अर्थाने विकास करू शकतो असं माझं नक्की आहे. आणि त्यामुळे शोभाताईंच्या माध्यमातून हा अत्यंत सक्षम आणि अनुभवी असा उमेदवार हा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे आज शोभाताईंचं या ठिकाणी congress भवनमध्ये पहिल्यांदा पदार्पण होत आहे. हा हे congress भवन ज्याला गेल्या शंभर वर्षाची परंपरा आहे, ज्या congress भवनपासून गेल्या अनेक निवडणुका आपण लढलो आणि अनेक निवडणुका आपण जिंकलो आणि ज्या congress भवनमध्ये बसून चुडामण अण्णांनी त्यांच्या लोकसभेच्या तीन निवडणुका त्या ठिकाणी जिंकल्या, त्या congress भवनपासून आज पुन्हा एकदा आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सुरुवात करतो. त्यामुळे मला मनापासून आनंद वाटतोय. आणि ताईंनी स्वतःहून सांगितलं, ताई म्हटलं की मला पहिल्यांदा congress भवनला जायचं. आम्ही मी तर स्वतः सांगत होतो, म्हणून ताई जाऊ दे congress भवनला, काय आपण लोक असतो कशाला. मला म्हटलं नाही, अजिबात नाही, मला congress भवनला जायचंय कारण की ती आपली परंपरा आहे आणि आपल्या पक्षाचं हेडक्वार्टर जिथे आहे तिकडे मला त्या ठिकाणी सुरुवात करायची आहे. त्यामुळे आज ताई आपण congress भवनला या ठिकाणी आलेलो आहात. त्यामुळे तुमचं मनापासून आमच्या धुळे जिल्ह्यातील काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी स्वागत करतो आणि तुमच्या या निवडणुकीला congress पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा पूर्ण ताकदीने त्या निवडणुकीमध्ये सक्रिय होईल, सहभागी होईल आणि ह्या निवडणुकीला स्वतःची निवडणूक समजून अंगावर घेईल अशा प्रकारचा निश्चय प्रत्येक कार्यकर्त्याने केला. हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. माझी विनंती असेल प्रत्येकाची या ठिकाणी जमलेल्या कार्यकर्त्या बांधवांना की आपण गेल्या अनेकदा बोलतोय की पुन्हा एकदा आपल्याला जुने दिवस आले पाहिजे, पुन्हा एकदा congress पक्ष आपला जिवंत झाला पाहिजे, पुन्हा एकदा आपल्याला सक्रियपणे congress पक्षाच्या सुवर्ण काळामध्ये आपल्याला सर्वांना गेलं पाहिजे. जर तुम्हाला उद्या या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये जर यश प्राप्त करायचं असेल तर खऱ्या अर्थाने हा आज पाया आहे. एक चांगली सुवर्ण संधी तुम्हाला आणि आपल्याला मिळाली आहे. जर या धुळे लोकसभेमध्ये congress पक्षाचा खासदार निवडून आला तर भविष्यामध्ये सर्वच्या सर्व निवडणुका ग्रामपंचायतीपासून तर विधानसभेपर्यंतच्या सर्व निवडणुका हा congress पक्ष हा शंभर टक्के जिंकेल.
भाजपाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी गेल्या दहा वर्षात कुठलंही ठोस असं काम केलेलं नाही. भाजपाने देखील दिलेली आश्वासने पूर्ण केलेली नाहीत. महागाई देखील नियंत्रणात आणली नाही. उलट देशभरात अराजकता आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यांच्याविरुद्ध कोणी बोलायला गेलं की त्यांच्यावर ईडी, सीबीआयच्या माध्यमातून कारवाई केली जाते. ही हुकुमशाही असून जर आपल्या संविधान वाचवायचं असेल, सुरक्षित भारत बघायचा असेल तर हीच परिवर्तनाची वेळ आहे, असं शोभा बच्छाव या बैठकीत म्हणाल्या. यंदा अतिशय उत्साहपूर्ण वातावरण असून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा नुकतीच धुळ्यात येऊन गेली. या निवडणुकीत आपण सर्व प्रामाणिकपणे प्रयत्न करून उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून आणू आणि हक्काचा खासदार आपण बघू. या खासदार निधीतून dhule loksabha मतदारसंघाचा मी प्रामाणिकपणे विकास करेन. मला प्रशासकीय अनुभव असून केंद्राच्या योजना कशाप्रकारे राबवायच्या याची मला परिपूर्ण माहिती आहे, असंही त्या म्हणाल्या.
ही निवडणूक अतिशय प्रामाणिकपणे आपल्याला लढवायची आहे आणि जिंकायची पण आहे.
मी या ठिकाणी विनंती करते, आपापल्या भागातून निश्चितपणे आपण congress पक्षाचा congress पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सक्रियपणे प्रचार केला पाहिजे आणि ही लोकशाही जर आपल्याला या ठिकाणी टिकवायची असेल तर आपण बघतो की हुकुमशाहीकडे देश वाटचाल करतो आहे. अनेक चुकीच्या गोष्टी, अराजकता ही वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. नुकत्याच मागच्या महिन्यामध्ये राहुलजी गांधी भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून येऊन गेले आणि त्यावेळी मोठा मेळावा, महिलांचा मोठा मेळावा त्या धुळ्यामध्ये घेण्यात आला. त्याचप्रमाणे रॅली देखील dhule शहरातून राहुलजी गांधी यांची झाली. अतिशय पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. जे काही विरोध आहे त्यांच्या त्यांच्या विरोधात लाट आहे. गावामध्ये प्रत्येकाला सांगतात कुठलाही ठोस ठोस त्या ठिकाणी झाले झालेले नाही. मी आपल्याला केंद्र शासन शासन ज्या काही ज्या काही असतील आपल्या माध्यमा आपल्या माध्यमातून पुढच्या घटका पुढच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा करू. आणि जे काही जे काही आपल्या असतील ते ते निश्चितपणे प्रामाणिक प्रामाणिक सोडवण्याचा मी मी या ठिकाणी प्रयत्न असा शब्द देते, कारण वैद्यक व्यवसायाच्या व्यवसायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नगर तीन वर्ष वर्ष पंधरा त्याचप्रमाणे तीन वर्ष महापौर, राज्यमंत्री, आमदार म्हणून काम केलेलं आहे. प्रशासकीय अनुभव आहे, त्याच्यामुळे कुठलीही अडचण आपल्या ठिकाणी येणार नाही. dhule ही माझी माझी जन्मभूमी आहे, जन्म झालेला आहे. जन्मभूमी जन्मभूमी सेवा करण्याची संधी आपल्यामधून या ठिकाणी निश्चितपणे मला करून द्या. आपल्याबरोबर mahavikas_aaghadi आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी पक्ष आहे, आम आदमी पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे आणि आपण तिला हे हे सर्वजण आहेत आहेत परंतु सर्व सक्रियपणे त्यांच्याही पुढे जर आपण त्यांच्या बरोबरीने आपण कामकाज केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर आपण व्यवस्थित या ठिकाणी प्रचाराची आखणी करून घेतली आणि गटागटाने ग्रुप करून जर आपण शहरामध्ये असेल किंवा तालुक्यामध्ये असेल आपण जर त्या ठिकाणी प्रचार केला तर विजय विजय हा आपला निश्चित आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. श्री भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक महोत्सव अंतर्गत dhule शहरात भव्य रक्तदान शिबिर संपन्न.
श्री सकल जैन श्री संघ एवं श्री नवकार मंडल संघटनद्वारा रजत वर्षानिमित्त श्री भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणक महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. dhule शहरात सतरा ते एकवीस एप्रिल दरम्यान पंचदिवसीय हा महोत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त पाच दिवस विविध कार्यक्रम घेण्यात आले. एकवीस एप्रिल रोजी वरघोडा मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत श्रावक पांढरी शुभ्र वस्त्रे तर श्राविका केशरी रंगाची वस्त्रे परिधान करून सहभागी झाले होते. तसेच एकवीस एप्रिल रोजी भव्य रक्तदान शिबिरात या महोत्सवाचा समारोप करण्यात आला. श्री वर्धमान स्थानकवासी जैन युवक मंडळ एवं भारतीय जैन संघटना dhule यांच्या वतीने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील अग्रवाल विश्राम भवन येथील तक्ष बापना नगरीत हे रक्तदान शिबिर पार पडलं. तुषार बापना यांनी या शिबिराच्या आयोजनाची जबाबदारी सांभाळली. या शिबिरात तरुण तरुणींसह मध्यमवयीन पुरुष, महिला आणि ज्येष्ठांनी देखील सहभाग घेऊन स्वेच्छेने रक्तदान केलं. शिबिरात रक्तदान करणाऱ्या दात्यांची संख्येनं दुपारी एक वाजेपर्यंत दोनशेचा आकडा पार केला होता. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी श्री वर्धमान स्थानकवासी जैन युवक मंडळ एवं भारतीय जैन संघटना dhule यांचे पदाधिकारी, सभासद आणि युवकांनी अथक परिश्रम घेतले. तसेच अग्रवाल विश्राम भवन आवारात महोत्सवात सहभागी झालेल्या आणि उपस्थितांसाठी गौतमी प्रसाद सुरुची भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थितांनी मोठ्या संख्येनं गौतमी प्रसादाचा लाभ घेतला.
मैं दिनेश जैन सूर्या आज भगवान महावीर स्वामी का जन्म कल्याणक नवकार मंडल संगठन और सकल जैन श्री संघ की ओर से मनाया जा रहा है. ये पिछले पच्चीस वर्षों से लगातार बहुत से उत्साहपूर्ण वातावरण में मनाया जाता है, जिसमें संस्थापक सदस्य श्री सुनील भाऊ मुथा और मार्गदर्शक और मुख्य आधार स्तंभ हमारे आदरणीय प्रमोद भाऊ जैन, विखिल भाऊ श्याम सुखा और विजय जी दुग्गड़ आदि, संतोष जी, किशोर भाई शाह, बहुत सारे किन का नाम ले किन का नहीं, पांच राजेंद्र जी बापना जो अभी अध्यक्ष है, बहुत ही पिछले दो महीने से लगातार जिन्होंने बहुत इतना अथक परिश्रम करके इस प्रोग्राम को सफल बनाने में जो मेहनत की है, वो आज वाकई दिख रहा है कि बहुत अच्छे ढंग से बहुत समय से रैली भी आई, वरगोड़ा भी समय से संपन्न हुआ और सब महिला पुरुषों ने बहुत ही अनुशासनपूर्ण अपना अपना अनु परिधान में अपने अपने ड्रेस कोड में अनुशासन में वरगोड़े में सहायक हुए और जिन शासन की प्रभावना हुई इस। और अभी नवकारसी का भी कार्यक्रम बहुत अच्छी तरह से बहुत अनुशासनपूर्ण ढंग से चल रहा है. हम आ, आगे के लिए भी यही मंगल कामना करते हैं. भगवान महावीर स्वामी का रक्तदान शिविर भी हमारे तुषार भाऊ बापना और उनकी टीम ने बहुत अच्छी तरीके से किया है. करीबन दो सौ से ऊपर यूनिट तो हो गई है और अभी भी वह रक्तदान चल रहा है.
इसी के साथ मैं अपने विचार संपन्न। श्रवण भगवान महावीर स्वामी की जय।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपा पन्ना बूथ प्रमुखांना महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण. भारतीय जनता पार्टीने dhule loksabha मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ नियोजनबद्धरित्या कामाला सुरुवात केली आहे. dhule शहरात सुवर्णकार भुवन येथे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. या कार्यालयातून प्रचार प्रसाराचं नियोजन करून जबाबदाऱ्या वाटून देण्यात येत असून कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून पन्ना बूथ प्रमुखांच्या नियुक्त्या जाहीर करून त्यांना जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. या पन्ना बूथ प्रमुखांना खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचं अभिनंदनपत्र आणि भाजपाचं नियुक्तीपत्र dhule महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आलं. नियुक्त पन्ना बूथ प्रमुखांना त्यांच्या प्रचारातील महत्त्वाच्या जबाबदाऱ्या समजावून सांगण्यात आल्या असून कामकाजाच्या पद्धतीची माहिती देण्यात आली आहे. याप्रसंगी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्यासमवेत भाजपा युवा मोर्चाचे नेते आकाश परदेशी, माजी महापौर जयश्री अहिरराव, वैशाली शिरसाट, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी सभापती योगिता बागुल, भाजपा सरचिटणीस यशवंत येवलेकर यांच्यासह भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
एक पन्ना पेज प्रमुखही त्या बूथ रचनेमध्ये गेलेला आहे. आता एकशे दोन नंबरचं जे बूथ आहे त्या बूथवर महेश वसंत चौधरी हे आमचे पन्ना पेज प्रमुख आहेत आणि त्यांचा पा पेज नंबर एक एका बावन्न आणि पृष्ठ क्रमांक तीन व चार आणि बूथ क्रमांक हे एकशे दोन असं प्रत्येक पेजला साधारणतः एक साडेपाच हजार पेज आहे आपले टोटल. त्या साडेपाच हजार पेजचे प्रत्येक पेजचा पन्ना प्रमुख हा आमचा भारतीय जनता पार्टीचा नेमला गेलेला आहे आणि त्यांचं नियुक्तीपत्र आणि त्यांचं अभिनंदन पत्र हे आम्ही आज देत आहोत.
त्यांच्यावर जबाबदारी कसली असणार आहे?
यावर जबाबदारी हे साठ मतं त्यांच्या पेजवर जेवढे मतं असतील, एखाद्या पेजवर साठ असतील, एखाद्या पेजवर तीस असतील, एखाद्या पेजवर पस्तीस असतील, चाळीस असतील, त्या मतदारांपर्यंत संपर्क करणे व ते मतदार बूथपर्यंत मतदानाच्या दिवशी काढणे ही पन्ना पेज प्रमुखाची जबाबदारी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांनी हरिओम मित्रमंडळातर्फे देवपूर येथे सुरू केले थंड पिण्याच्या पाण्याचे वॉटर कूलर. एप्रिल महिना अर्धा होताच उन्हाचा कडाका वाढलाय. सध्या dhule शहरासह जिल्ह्याच्या तापमानाने चाळीशीचा आकडा पार केलाय. त्यामुळे उन्हाच्या झळा सोसवेनाशा झाल्या आहेत. जीवाची लाहीलाही होत आहे. अशावेळी आवश्यक कामानिमित्त नागरिकांना घराबाहेर पडावंच लागतं.
त्यात उन्हातून येता जाताना पाण्याची तहान लागते. रस्त्यावरून जाता येताना नागरिकांना आपली तहान भागविता यावी या मानवतावादी भावनेनं rashtrawadi_congress पक्ष ajit_pawar गटाचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी यांच्या सहाय्याने हरिओम मित्र मंडळ देवपूरतर्फे वॉटर कूलर लावून थंड पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. या पानपोईचं उद्घाटन rashtrawadi_congress पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी rashtrawadi_congress पक्षाचे सुरेश अहिरे, ज्ञानेश्वर पाटील, पंकज भारसकर, एजाज खाटीक, संजय जगताप, चेतन पाटील, भोला सगरे, ज्ञानेश्वर माळी, एजाज शेख, समीर खान, संजय अहिरे, संतोष केदार, राहुल पोळ, जयेश पाटील, महेश भामरे, गणेश धुळेकर, ज्ञानेश्वर माळी पैलवान, वंदना केदार, फरजाना शहा आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पानपोईमुळे नागरिकांच्या थंड पिण्याच्या पाण्याची सोय झाल्यानं उन्हाच्या तडाख्यात येथील थंडगार पाणी प्राशन करून नागरिक निश्चितच कैलास चौधरी यांना धन्यवाद देतील.
अ, दरवर्षी यात्रेनिमित्त हरिओम मित्र मंडळ पानपोई लावत असतो. त्या निमित्ताने यावर्षी हरिओम मित्र मंडळाने वॉटर कूलर लावण्याचा अ, निश्चय घेतला आणि हरिओम मित्र मंडळाने अ, यावर्षी हा वॉटर कूलरचं उद्घाटन माननीय श्री इर्शादभाई जागीरदार यांच्या हस्ते करण्यात आलं असं मी जाहीर करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भीम जयंतीनिमित्त संगमा चौक येथे झाला शाहीर चरण जाधव यांचा शाहिरी जलसाचा कार्यक्रम. विश्वरत्न do._babasaheb_ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त dhule शहरातील गोळीबार टेकडी रोड परिसरात संगमा चौक येथे संगमा युवा मंच आणि संदेशभूमी संवर्धन व संरक्षण समितीच्या वतीनं सिने अभिनेते गायक शाहीर चरण जाधव यांच्या shahiri_jalsa कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात शाहीर चरण जाधव यांनी दलित बहुजन चळवळीची विचारधारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांचे जीवनकार्य, जीवनचरित्र यावर आधारित विविध भीमगीते, प्रबोधनगीते सादर करून उपस्थितांना गाण्यातून समाज प्रबोधनाचा विचार दिला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष चेतन गायकवाड, उपाध्यक्ष कुंदन शिरसाट, खजिनदार धनराज पवार, मार्गदर्शक सरोजताई कदम, संजय अहिरे, किशोर शिंदे, डॉक्टर शरद भामरे, भैया वाघ, दिलीप भामरे, चंद्रकांत सत्यसार, नरेंद्र गव्हाणे, कैलास बाविस्कर, रमाकांत खंडारे, विलास मोहिते, विजय भामरे, गंपू दामोदर, पंकज भामरे, संतोष सूर्यवंशी, कुणाल गोसावी, रितेश वाघ आणि संगमा युवा मंच संगमा चौक पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले.
कोणी बनसोड्याची सुन दुसऱ्यांच्या शेती राबून, कोणी बनसोड्याची सुन दुसऱ्याच्या शेती राबून, अंधार पडता भागून, अंधार पडता भागून बस चुली पुढे येऊन,
बसे चुली पुढं येऊन, बसे चुली पुढं येऊन.
तिजवर गावाचं ऋण, ती होती फक्त महारीन, रूप सौंदर्याची खान, रूप सौंदर्याची खान, जणू गरीबा घरात सोन,
जणू गरीबा घरात सोन, जणू गरीबा घरात सोन, जणू गरीबा घरात सोन, जणू गरीबा घरात सोन.
तिचा फोडला चुडा, यो जुल्म केवडा, कोण करेल हा निवाडा रे. जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, बघ जळतोय मराठवाडा रे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.